आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या संदर्भातला आहे. सातव्या वेतन आयोगाचा तिसरा आणि चौथा जो हप्ता जो थकबाकी आहे त्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र हे ठाणे जिल्ह्याचं आलेलं आहे. अर्थात अशाच प्रकारच्या सर्व जिल्ह्यांची पत्र ही आगामी काळात येतील अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. नेमकं पत्र काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे पत्र जे आहे ते पत्र समजून घेऊया. अधीक्षक व वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक ठाणे यांचं दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस हे पत्र आहे. हे पत्र माननीय मुख्याध्यापक आणि माननीय प्राचार्य सर्व अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालय ठाणे जिल्हा यांना पाठवलेला आहे. पत्राचा विषय आहे सातवा वेतन आयोग तिसरा व चौथा थकबाकी हप्ते सेवानिवृत्त अर्धवेळ मयत कर्मचारी या अनुषंगाने आहे. वरील विषयानुसार आपल्या शाळेतील दिनांक एक एक दोन हजार सोळा ते दिनांक तीस चार दोन हजार चोवीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेले वा होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते वेतन देयक दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस ते दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत सकाळी साडेदहा ते चार या वेळेत सादर करण्यात यावे. सेवानिवृत्त अर्धवेळ कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाच्या प्रत्येक हप्त्याचे देयक स्वतंत्र तयार करून सादर करावे. मयत कर्मचाऱ्यांचे उर्वरित हप्ते एकत्रित एकाच वेतन देयकात आणण्यास यावे. वेतन देयकासोबत खालीलप्रमाणे कागदपत्रे जोडावीत. कर्मचारी पी पी ओ आदेश वा सेवा पुस्तक पहिल्या पानाची व शेवटच्या पानावरील सेवानिवृत्ती तारखेसह मुख्याध्यापक स्वाक्षरी असलेल्या पानाची प्रत, कर्मचारी वेतन निश्चिती प्रपत्र व सेवा पुस्तक वेतन निश्चिती पानाची प्रत, कर्मचारी छत्तीस महिने परिगणना तक्ते, शाळा पासबुक, हप्ते प्राप्त झालेल्या नोंदीच्या पानाची प्रत, जे हप्ते प्राप्त झाले आहेत त्या वेतन देयकाच्या प्रोफार्मा दोन व पाचची प्रत, अधीक्षक स्वाक्षरी पान व कर्मचारीचे नाव असलेले पान, कर्मचारी मयत असल्यास मृत्यू प्रमाणपत्र, उर्वरित सर्व हप्ते रोखीने काढण्यात यावे. शाळेच्या मुखपत्रावर खालीलप्रमाणे माहिती देण्यात यावी. एक आहे कर्मचाऱ्याचं नाव व शालार्थ I D, सेवानिवृत्तीचे दिनांक, हप्ते क्रमांक आणि रक्कम आणि एकूण रक्कम. मुख्याध्यापकाचं हमीपत्र सुद्धा आवश्यक आहे.
हमीपत्र नमुना आमच्या शाळेतील दिनांक एक एक दोन हजार सोळा ते दिनांक तीस चार दोन हजार चोवीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेले वा होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता प्राप्त झाले असून सदर कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या वा होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे उर्वरित हप्त्याचे वेतन देयके सादर करीत आहोत. अशा प्रकारचे हमीपत्र हे मुख्याध्यापकांचं अपेक्षित आहे. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र हे माननीय अधीक्षक वेतन पथक माध्यमिक ठाणे या ठाणे जिल्ह्याचं आलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व जिल्ह्यांचं या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्याच्या पार्श्वभूमीवर पत्र हे लवकरच येईल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यात आपल्याला सातव्या वेतन आयोगाचे नेमके कोणते हप्ते भेटलेले आहेत ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. अशाच विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.